आपल्या भारतामध्ये काल अत्यंत दुर्दैवी घटना खरं तर काश्मीरमध्ये घडली. काश्मीरमध्ये फिरायला गेलेल्या सर्वसामान्य पर्यटकांवर पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी अत्यंत घृणास्पद असा हल्ला केला. खरं तर आपल्या बायका मुलांसह हे सर्व पर्यटक शाळांना लागलेल्या सुट्टीचा आनंद व्यक्त करण्याकरता गेलेले होते आणि अशा परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारे त्यांना कसल्याही गोष्टीचा सुगावा लागून दिला नाही आणि त्या सगळ्या पर्यटकांना त्यांचा धर्म विचारला गेला, तुम्ही कुठल्या धर्माच्या आहात, अशा पद्धतीनं त्यांना धर्म विचारून त्यांची हिंदू आहे म्हटल्यानंतर गोळ्या घालून निगृ निगृणपणे हत्या करण्यात आली. पत्नीच्या समोर नवऱ्याला, बापाच्या समोर मुलांच्या समोर बापाला, अशा पद्धतीनं सगळे पुरुष त्या ठिकाणी मारले गेले. भारतामध्ये अशांतता माजवणं आणि काश्मीरमध्ये ज्या प्रकारे शांतता गेल्या एक वर्ष दीड वर्षामध्ये नांदत होती, पर्यटनाचा आकडा त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात हा वाढला होता आणि खऱ्या अर्थानं काश्मीर हे भारताचं नंदनवन म्हणून त्या ठिकाणी मोजलं जाऊ जात होतं, गणलं जात होतं. हे पाकिस्तानला बघवलं नाही आणि त्यांनी नेहमीप्रमाणे ठरल्याप्रमाणे भारतावर जो असा हल्ला करायचा, जो त्यांचा पहिल्यापासूनची त्यांची सवय, त्याच सवयीप्रमाणे पुन्हा दहशतवादी या काश्मीरमध्ये घुसवून त्यांनी अठ्ठावीस निष्पाप लोकांचे प्राण या ठिकाणी घेतलेत. खरं तर अत्यंत निंदनीय अशी अशी घटना आहे. सोशल मीडियावर सर्वसामान्य लोकांमध्ये इतकी चीड आहे की पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तानचा नकाशा म्हणजे संपूर्ण पाकिस्तान या जगाच्या नकाशावरून काढून टाकावं अशा प्रकारची मागणी नरेंद्र मोदी साहेबांकडं, अमित शहांकडं संपूर्ण भारतातील भारतातीलच नव्हे तर जगातील नागरिकांची होत आहे. अशा प्रकारे हा जो काय हल्ला या पाकिस्तानी लोकांनी केलाय, दहशतवाद्यांनी केलाय, त्याचा निषेध म्हणून आपण आपल्या या शेट्टी उद्यानामधले सगळे जे काही व्यायामाला येणारे व्यायाम प्रेमी प्रेमी आहेत, सर्व आपले जे नागरिक आहेत, बंधू भगिनी आहेत, यांच्यातर्फे या सगळ्या नागरिकांना या ठिकाणी आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहू आणि यांच्यासाठी आपण सगळेजण दोन मिनिटं शांत उभं राहून त्यांच्या आत्म्यास शांती कशी लागेल यासाठीचे प्रयत्न करू. सगळ्यांनी दोन मिनिटं शांत उभं राहायचे.
ओम शांती शांती शांती. घोषणा द्यायच्या का? मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. अरे या पाकिस्तानचं करायचं काय? या पाकिस्तानचं करायचं काय? भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे.